नमस्कार, मी राकेश फुलपगारे, kaveri Seeds कंपनी प्रतिनिधी.
नमस्कार.
मी पश्चिम महाराष्ट्राचं काम बघत असतो. तर आज आपण या ठिकाणी कावेरी सीड्सचा जो सतरा झिरो नऊ कारलं आहे त्याच्या प्लॉटवर आहे, शिरोळ आणि अ, जिल्हा कोल्हापूर. तर आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ का त्यांना या व्हरायटीबद्दल अ, त्यांचा कसा अनुभव राहिला, त्यांना काय वाटतंय. नमस्कार दादा, तुमचा जरा परिचय सांगा, नाव आणि.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव विजय दत्तात्रय सावंत, राहणार शिरोळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी आता गेली चार पाच वर्ष झाले कारली करतोय, तर त्यापेक्षा हे जरा कारले जरा समाधानकारक वाटतात आणि हे पोकळी पोकळी राहत नाही कारले हे.
बरं, तुम्ही हां हां
आणि तीन दिवस जरी तोडलेलं ठेवलं तर हा असा हिरवा कलर कलर राहतो याचा आणि मार्केटला खपण्यासाठी याची जास्त मार्केटिंग चालू आहे.
बरं, हे कावेरी सीड्सचं जे तुम्ही सतरा झिरो नऊ कारलं तुम्ही जे लावलंय ते आता मार्केटला गेल्यानंतर व्यापाऱ्यांचा कसा रिस्पॉन्स याला?
व्यापाऱ्यासनी मागणी भरपूर आहे याला.
व्यापाऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे, मागणी चांगली आहे. अं, काय याच्यात असं काय गुणधर्म आहे ज्याच्यामुळे व्यापाऱ्यांना आवडतं हे कारलं, म्हणजे लवकर उ- उठाव होतो?
लवकर म्हणजे हे कसं उठाव होतंय, म्हणजे जे खाऊ गिरायक असतंय ते मोठी कारले असली की घ्यायला बघत नाहीत आणि लहान कारले असले की कसं होतंय ते घेतात, कारण पावशेरला चार बसली तर दोन आज करता येतात, दोन उद्या करता येतात म्हणतात.
हा बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि मोठं कारलं असलं की ते घेता येत नाही, मार्केटला व्यापाऱ्यांना विकताना पण त्रास होतोय. पावशेरमध्ये ते तीनशे साडेतीनशे ग्रॅम जाते, मग ते व्यापाऱ्यांचा तोटा होतोय, म्हणून ते लहान कारले असले की घ्यायला.
बर. बर. ओके.
आणि कलर पण याचा चांगला आहे आणि काटा पण चांगला आहे.
ओके. आणि आता तुम्हाला जो हा प्लॉट आहे त्याच्यावर रोगराई म्हणजे कसं वाटतंय, त्याबद्दल हे वाहन कसं वाटतंय?
नाही, आपण जे करतोय त्याच्यापेक्षा यात ऐंशी ते नव्वद टक्के तर याला व्हायरस नाही आहे. आणि तुम्ही आता बघू शकता पूर्ण सगळा प्लॉट हिरवागार आहे, बघू शकता सगळा प्लॉट.
नाही, बरोबर. चालेल. जे शेतकरी कारलं करू इच्छिता.
आणि पहिला पहिला तोडा माझा बहात्तर किलो झाला आहे, दुसरा तोडा दोनशे बारा किलो झालेला आहे.
हा बरं. आणि किती एरियात झालाय तो?
दहा गुंठा आहे
दहा गुंठ्यात आहे. जे शेतकरी कारलं करू इच्छितात त्यांना तुम्ही काय सांगाल?
टोटल, फक्त सातशे चाळीस बी आहे.
सातशे चाळीस बी आहे टोटल. जे शेतकरी कारलं करू इच्छितात त्यांना काय सांगाल तुम्ही?
हां, त्याने हे बिंदास्त करू शकतात.
कावेरीचं कावेरीचं सतरा झिरो नऊ.
कावेरी सतरा झिरो नऊचं जे कारला आहे ते बिंदास्त तुम्ही करू शकताय.
हां, ठीक आहे, चालेल, धन्यवाद.
नमस्कार.